दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भात नेमलेल्या समितीचा अहवाल सादर करण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांसमोर हा अहवाल सादर केल्याची माहिती समोर येते. अहवालावर सरकार काय कारवाई करणार आता याकडे लक्ष लागलेलं आहे. राज्य सरकारच्या अहवालानुसार तनिषा भिसेंच्या मृत्यूस रुग्णालय जबाबदार असल्याचं आता समोर येत आहे. महत्त्वाची बातमी आपण बघतोय दीनानाथ मंगेशकर रुग्णालयासंदर्भातली. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्या सोबत आहेत. तर सरकारने नेमलेल्या समितीचा अहवाल आता सादर झालेला आहे, तर याकडे काय काय अधिकची अपडेट आहे?
बघितलं असेल तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक नुकतीच पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये पुण्यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जो प्रकार घडला त्याचे पडसाद देखील उमटल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्र्यांनी यापैकी या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत एक चौकशी समिती जी आहे ती नेमली होती. धर्मदाय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली खऱ्या अर्थाने ही चौकशी समिती नेमली होती आणि त्यामध्ये काही आरोग्य विभागाचे अधिकारी किंवा इतर अधिकारी उपस्थित होते. मात्र चौकशी समितीने एक अहवाल तयार केलेला आहे, जो प्राथमिक अहवाल आता मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केलेला आहे. आता या अहवालानंतर मुख्यमंत्री आणि आरोग्य विभाग नेमकी रुग्णालयावर काय कारवाई करतायत हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आपण पाहिलं असेल तर एका महिलेचा रुग्णालयामुळे या महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप जो आहे तो केला जातोय आणि याचमुळे अशा रुग्णालयांना कुठेतरी आळा घालण्यासाठी एक चौकशी समिती देखील नेमण्यात आलेली आहे आणि या चौकशी समितीचा आता प्राथमिक अहवाल जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडे सोपवण्यात आला आहे. आता मुख्यमंत्री नेमकी काय कारवाई करतात हे बघावं लागेल.
नक्की सुशांत, आता मुख्यमंत्री नेमकी काय भूमिका घेतात, काय कारवाई करतात हे बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. तर महत्त्वाची बातमी आपण बघतोय, सरकारने नेमलेल्या समितीचा हा अहवाल आहे जो मंत्रिमंडळ बैठकीत सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता सरकार यावरती काय भूमिका घेते याकडे लक्ष लागलंय. तर या सगळ्यावरती आमदार अमित गोरखे आपल्या सोबत आहेत, ज्यांच्या पीएच्या या तनिषा पत्नी होत्या, ते आपल्या सोबत आहेत. तर सरकारने जी समिती नेमली होती त्या समितीमधून सुद्धा कुठेतरी त्यांच्या मृत्यूला आता रुग्णालय जबाबदार असल्याचं समोर येत आहे.
हॅलो,
हॅलो, हा अमितजी बोला.
हां नमस्कार, बोला ना.
हा, खरं तर आता सरकारने जी समिती नेमली होती त्याचा अहवाल आलेला आहे. हा अहवाल मंत्रिमंडळात सादर करण्यात आलेला आहे.
हो हो, त्या समितीचा तो अहवाल मी अजून पाहिलेला नाही. मी सध्या मुंबईमध्येच आहे आणि चॅरिटी कमिशनर आणि यमुना जाधवांच्या समितीचा अहवाल माननीय मुख्यमंत्र्यांना सादर झाला आहे.
हम्म हम्म
परंतु एक अहवाल जो गर्भमाता आईच्या डेथच्या संदर्भातला, तो अहवाल अजून एक अहवाल येणं बाकी आहे.
हम्म
मी त्या ठिकाणी तो अहवाल उद्यापर्यंत येईल असंही मला कळतंय. पण या अहवालाविषयी मला अजून कल्पना नाहीये. मी आता त्या अहवालाची माहिती घेण्यासाठीच मुंबईमध्ये आता मी जस्ट दाखल झालोय. मंत्रालयामध्ये मी आता जाणार आहे आणि अहवाल आल्यानंतर मी काय नेमकं त्यात आहे ते त्याविषयी मला माहिती मिळेल.
अमितजी, खरं तर या अहवालातून अशी माहिती समोर येते की त्यांच्या मृत्यूला कुठेतरी रुग्णालय प्रशासन जबाबदार असल्याचं या अहवालात असल्याची माहिती मिळतेय.
नाही, तसं जर अहवालात असेल तर आमची जी मागणी होती ती मागणी रास्त असेल आणि संबंधित डॉक्टर्स जे आहेत त्यांच्यावर जर त्या अहवालामध्ये तसं म्हटलं असेल तर नक्कीच कारवाई शासन करेल.
तर
पण मी अहवाल वाचून बघूनच मी याच्यावर प्रतिक्रिया नक्की तुम्हाला देईल.
धन्यवाद अमितजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील घटनेनंतर खरं तर हा अहवाल आता मंत्रिमंडळ बैठकीत सादर करण्यात आलेला आहे आणि यानंतर आता मुख्यमंत्री काय भूमिका घेत आहेत, प्रशासन काय भूमिका घेत आहे, रुग्णालय प्रशासनावरती काय कारवाई केली जाते हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. महत्त्वाची बातमी आपण बघतोय, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाबतचा अहवाल सादर झालेला आहे आणि यामध्ये कुठेतरी रुग्णालयच मृत्यूला जबाबदार असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे यावरती आता काय भूमिका घेतली जाते, काय कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं ठरत आहे.